नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज आम्ही चाललोय बाहेर. आज बघा सकाळ उठून मी काय करते. आज बनवते हलीम. माझी आंघोळ आणि देवाची बत्ती लावून झाली आहे आणि चुलीकडे पण दिवा लावून झालाय. आता मी बनवते पोहे. आज मी काय काय बनवणार आहे बघा. ह्या अशा आम्हाला पोह्यामध्ये फ्राय केलेले बटाटे लागतात. माझ्या मुलांना शेंगदाणे पण व्यवस्थित फ्राय करून पाहिजे असतात. हे झाले माझे पोहे तयार. हे दोघ जण पिक्चरला जाऊन आले, सकाळी गेले ते आता आले.
पप्पा काय
दोघच गेले, दोघच. आम्हाला सांगितले नाही एका शब्दाने.
नाटकाला जाणार आहेत ते आम्हाला सांगितलं नसेल.
सुनबाईने केलेला मेकअप कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज आम्ही चाललो साखरपुड्याला. कांदिवलीला हॉल आहे, स्टेशनच्या अगदी बाजूलाच होतं. आम्हाला वाटलं व्हाया दादर ट्रेन पकडावी लागेल, म्हणून आम्ही बसचा पर्याय निवडला. डायरेक्ट बस जाईल आणि दोन तास दाखवत होतं, म्हणून आम्ही आमच्या इथून स्टेशनवरून बस पकडली. तर ती एवढी रखडत रखडत जात होती, एवढा ट्रॅफिक मिळाला की आम्हाला जायला तीन तास लागले. अर्धा साखरपुडा होऊन गेला, त्यानंतर आम्ही पोचलो. पण मेन कार्यक्रम असतो अंगुठी घालण्याचा, तो मात्र भेटला, म्हणून जरा बरं वाटलं एवढं लांब येऊन. बसमध्ये बसून बसून कंटाळा आला, म्हणून मध्ये मध्ये मनाला जे छान वाटेल ते दृश्य टिपले. हॉलमध्ये एंट्री करताच श्रीरामांची छानशी मूर्ती होती, त्यांचे पण दर्शन घेतले आणि मग पुढे गेलो. साखरपुड्याचा कार्यक्रम पण खूप छान झाला.